राम राम मंडळींनो, चला तर तुम्हाला दर्शन घडवीत आहे ब्रह्मा विष्णू महेशजीच्या मंदिराचं. इथे तिन्ही देवांच्या मूर्त्या स्थापित केलेल्या आहे, जे जगाच्या पाठीवर कुठेही दिसत नाही. चला तर मित्रांनो, मंदिरात जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप चांगली माहिती देत आहोत तुम्हाला. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि मंदिराच्या डाव्या बाजूला गणेशजीची मूर्ती. गणेशजीच्या मूर्तीला वंदन करून आपण चाललो आहोत मंदिराच्या उजव्या बाजूला. आणि ह्या गल्लीमध्ये समोर गेल्यानंतर आपल्याला इथं किचनची व्यवस्था दिसत आहे. ह्या किचनची व्यवस्था इथं दोन हजार ते बावीस पंचवीस पंचवीसशे लोकांचा स्वयंपाक केला जातो. आपल्याला स्टोर रूमा दिसत आहे. इथे किराणा लोकांचे काही जे भाजीपाला वगैरे ठेवण्याचं ठिकाण आहे. आणि समोर गेल्यानंतर आपल्याला वरती दिसत आहे रूमा, ज्या पाहुणे मंडळींसाठी लग्न विवाहांसाठी दिल्या जातात. आणि डाव्या बाजूला पाहिलं तर इथे शिवमंदिर दिसत आहे, जे पुरातन शिवलिंगाची पूजा अर्चना करीत मी बसलो. मग माझी पूजा अर्चना झाल्यानंतर मग मी निघालो मंदिराच्या हॉलकडे. समोर बघितलं तर मित्रांनो, गणरायाचं पूजन चालू आहे. गावातील मंडळी इथे गणरायाची पूजा करीत आहेत. प्रथम दर्शन गणरायाचं आणि गणरायाचं दर्शन घेतल्यानंतर आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. आणि हॉलच्या डावीकडे बघितलं तर बजरंगबलीचं दर्शन घडते. मित्रांनो, सरळ पुढे बघितलं तर मंदिराच्या गाभाऱ्यात आपण चाललेलो आहोत आणि गेट बंद असल्यामुळे आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यावं लागणार आहे. मित्रांनो, हे आहे ब्रह्मा विष्णू महेशजीचं जगाच्या पाठीवर कुठेही नसलेलं एकमेव मंदिर. हे मंदिर आहे महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील खरवड या गावी. मित्रांनो, ज्या मूर्त्या आपण बघितल्या आहे त्या मूर्त्या तीस पस्तीस वर्षांआधी नवीन बसवल्या. पहिले या मूर्त्यांच्या आधी ह्या पुरातन काळील मूर्ती, जे हेमाडपंथी काळातील मूर्ती आहे. मित्रांनो, ह्या मूर्त्याकडे बघितलं तर असं नक्षीकाम तुम्हाला कुठेही दिसणार नाही. आणि ह्या मूर्ती इकडं का बसवण्यात आल्या? साठ पासष्ट वर्षाआधी ह्या मूर्ती दरोडेखोरां खोरांनी चोरून नेण्याचा प्रयत्न करता करता खंडित झाल्या आणि खंडित मूर्तीची पूजा हिंदू धर्मात होत नाही, ती मान्य नाही. म्हणून ह्या मूर्ती मंदिराच्या विशिष्ट ठिकाणी बसवून त्यांच्या त्यांच्या जागी नवीन मूर्तीचा स्थापना केली गेली आहे. मित्रांनो, या तुम्ही बघितलं तर ह्या मूर्त्यांमध्ये सारं ब्रह्मांडात सारं ब्रह्मांड समावलेलं आहे. इथे छत्तीस कोटी देवांचा वास आहे. बघा मित्रांनो, तुम्ही ह्या मूर्ती निरखून बघा.
असं नक्षीकाम तुम्हाला कुठेही दिसणार नाही. अशा ह्या मूर्ती जगात एकमेव ठिकाण असलेल्या ह्या ब्रह्मा विष्णूच्या मूर्ती. मित्रांनो, जर तुम्हाला कुठे ह्या तिन्ही देवांचं एकाच ठिकाणी दर्शन झालेलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण मी आत्तापर्यंत अशी अशा मूर्ती कुठेही बघितल्या नाही. वेरूळच्या लेण्यांमध्ये तिन्ही देवांच्या मूर्ती आहे, पण त्या एकाच दगडावर असं नक्षीकाम केलेल्या नाही आहे. दिसायला सुंदर आणि मनाला भावून टाकणाऱ्या अशा ह्या मूर्ती कोणीही यांच्याकडे एकदा पाहिलं तर पाहतच राहावं असं वाटणाऱ्या ह्या अशा ह्या मूर्ती. मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हा ब्लॉग तर नक्की कळवा. चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि फॉलो करा.